दिवाळी अवघ्या 8 दिवसांवरती येऊन ठेपलेली आहे आणि त्या निमित्तानं नागरिक सोनं खरेदी करण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये ज्वेलर्समध्ये येताना पाहायला मिळत आहेत. आता मी पुण्यातील प्रसिद्ध अशा रांका ज्वेलर्समध्ये आहे आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोन्याचे भाव हे सातत्याने वाढताना पाहायला मिळतात. सोन्याचे दर हे सातत्याने वाढताना मिळत आहेत. कुठेतरी अशी चर्चा आहे हेच सोन्याचे दर आता 2 लाखांपर्यंत पोहोचतील की काय, असं या बाबतीमध्ये बोललं जाते. आणि याच विषयी बोलण्यासाठी माझ्यासोबत पुणे सराफ असोसिएशनचे अध्यक्ष फत्तेचंद रांका सर आहेत, त्यांच्याशी आपण जो आहे तो संवाद साधणार आहोत. सर, आपण बघतोय की सातत्याने जे आहेत सोन्याचे दर वाढताना पाहायला मिळत आहेत. जर पाहिलं तर हे सोन्याचे दर कसे ठरतात?
सोन्याचे दर तर वाढत आहेत, गेल्या काही दिवसामध्ये भयंकर वाढ झालेली आहे. हे जे सोन्याचे दर हे लंडनवरनं संध्याकाळी जे प्रसिद्ध होतात, आपल्या रेडिओवर येतात आणि त्याच्यावरनं बाजार ठरतो. आणि दुसरी गोष्ट की सोन्याचे दर भारतामध्ये सप्लाय किती होतो आहे, कशा प्रकारे पुरेपूर होतो की नाही त्याच्यावर आहे. सध्या सोन्याचे दर वाढण्याचे अनेक कारणं आहेत. त्यातलं एक म्हणजे सध्या युद्धाचं वातावरण वर्ल्ड वॉरचं दिसतं आहे, त्याच्यात लोकांनी म्हणजे प्रत्येक कंट्रीने, देशाने आपला सोन्याचा साठा वाढवण्याचा प्रयत्न केला आहे. कारण युद्धाच्या वेळेला त्यांची करन्सी कामाला येणार नाही, त्यांना सोनं कामाला येणार आहे. सगळ्यात जास्ती खरेदी चालली आहे चीनची, त्यानंतर इतर देशांची पण चाललेली आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की ग्लोबली सगळेजण आता विचार करत आहेत की डॉलरला डिव्हॅल्युएशन करायचं आणि त्यामुळे बँका चिंता ते त्यांच्याकडे डॉलर्स जे आहेत ते डॉलर आता उद्या जर डिव्हॅल्युएशन झालं तर आपला लॉस होईल म्हणून डॉलर विकून टाकतायत आणि त्याच्याबद्दल सोनं घेत आहेत. चौथी गोष्ट अशी आहे की जो टॅक्स आहे आपल्याकडे तोही जास्ती आहे आणि ते टॅक्समुळेही सोन्याचे दर वाढतात. आणि पुढची गोष्ट अशी आहे की सोन्याचं प्रोडक्शन ह्या खाणीतनं जे होतं त्या खाणी खोलवर चालल्या आहेत, त्यामुळे मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट वाढत चाललेली आहे. हा एक मोठा ड्रॉबॅक आहे. आणि सप्लाय कशा प्रकारे होईल याच्यावरनं सोन्याचे जरा वर चढ होते. आता जे भाव झालेले आहेत ते लोकांची काहींची अफवा आहेत की 2 लाखापर्यंत पोहोचेल अशी शक्यता फार कमी दिसते आहे. जर वर्ल्ड आणि अमेरिकेचं आपले राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांचे जे टॅरिफच्यामुळे जे एक वातावरण म्हणजे म्हणा की त्यांचं टॅरिफ युद्ध जे चाललं आहे त्यामुळे मोठा फरक पडलेला आहे आणि म्हणून सोन्याचे भाव आणि चांदीचे वाढले. चांदीच्या याच्यात मेन कारण असं आहे की इंडस्ट्रीमध्ये फार मोठ्या प्रमाणात चांदी कंडक्टर म्हणून वापरली जाते आणि तिथे जवळजवळ जे काही इम्पोर्ट होते त्यातले 80% इंडस्ट्रीमध्ये वापरले जाते. मग विमान असो किंवा कुठलेही स्विचेस असो किंवा कुठलेही इलेक्ट्रॉनिक मटेरियल, त्याला कंडक्टर म्हणून चांदीचा वापर केला जातो आणि त्यामुळे त्या चांदीच्या याच्यामध्ये सुद्धा भाव वाढत आहेत. आणि आता दिवसेंदिवस पाहायला गेलो तर प्रेझेंटेशन आर्टिकल्स किंवा वेगवेगळ्या प्रकारचे आज चांदीच्या वस्तू ज्या आज बाजारात आलेल्या आहेत, नुसते आधी भांडी होती पण आता तर अनेक प्रकारचे आपल्याला दागिनेसुद्धा चांदीचे दिसायला लागले आहेत की लोकांना ते परवडणार आणि फॅशनेबल, त्यामुळेही आज त्याचा खप वाढला आहे, त्यामुळे चांदीचासुद्धा भाव वाढलेला आहे.
तर सामान्य नागरिकांना परवडेल असे भाव कधी होतील असं वाटतंय सोन्याचे?
हे बघा, सोन्याचे भाव वाढले किंवा कमी झाले, सामान्य जनतेला काही जास्ती फरक दिसून येत नाही आहे. गिऱ्हाईकी तशीच आहे. आपण जर नवीन दिवसाचे पाहिले तर गिऱ्हाईक मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली दिसून आली आहे. उदाहरणार्थ गुढीपाडवा घ्या, अक्षय तृतीया घ्या, आत्ता दसरा झाला, हे सगळीकडे त्यावेळी गर्दीच गर्दी होती. पण तो एक आहे की सामान्यांना जर असं म्हणत असाल की तुम्ही भाव खरेदी म्हणजे भाव कमी व्हायला पाहिजे, ती तरी आता शक्यता आत्ता तरी कमी दिसते. आता सामान्य ज्याला लग्न आहे त्याला तर दागिने घ्यावेच लागणार मुलीसाठी, पण क्वांटिटी कमी घेईल, अमाऊंट तीच येते, त्यामुळे तो आहे फरक थोडा तर पडणारच सामान्य माणसाच्यात. पण जनरल पाहायला गेलो तर खरेदी ही आत्तासुद्धा सामान्य माणसाची मोठ्या प्रमाणात दिसून येते. म्हणजे त्यांना भाववाढीचा जरी फटका बसला परंतु शेवटी त्यांना घ्यावंच लागतं, ते घेणारच आहे.
म्हणजे 2 लाखांपर्यंत सोनं जाईल अशी जी चर्चा सुरू आहे असं काही वाटत नाही?
2 लाखापर्यंत आता असं आहे ना की प्रत्येकजण आपापली मतं देतात, कुठलेही बेसिक त्याला रिझन नाही किंवा ग्राउंड्स काय आहेत की कशामुळे होईल हे कोणी काही बोलत नाही. मध्यंतरी एक दिल्लीची न्यूज आली की फार कमी होतील, ती अक्षरशः चुकीची न्यूज होती, कारण असं तरी कुठलं दिसत नाही. म्हणजे चांदी 1980मध्ये हे $50पर्यंत गेली होती, हायेस्ट होतं, पण आत्तापर्यंत चांदी $50 पोचली नव्हती, पण ह्या 2-3 दिवसामध्ये आता $51पर्यंत पोचले. म्हणजे हायेस्ट रेट जो इन्क्रीज झाला आहे, वाढला आहे, तो आत्ता वाढलेला आहे. म्हणजे 1980 नंतर $50चे $51 झाले प्रति अंशाला, ते हे प्रथमच झालेलं आहे. आणि एक माझं तरी मत आहे, एकंदरीत वातावरण पाहता की अजून रेट खाली येण्याची शक्यता फार कमी आहे.
सर, सोन्याचे जर पाहिलं तर 2000ला जे दर होते त्यामध्ये झपाट्यानं आज 25 वर्षामध्ये पाहिलं तर झपाट्याने वाढ झाल्याचं दिसते. आज सोन्याचे दर किती आहेत आणि ही अशी भरमसाठ जी वाढ आहे 2000 नंतरच्या जी वाढ झालेली आहे 25पर्यंत ती भरमसाठ झालेली दिसते.
आज सोन्याचे दर जे आहे ते 1023 नाही 1,23,000 आहेत एका तोळ्याला.
सर, सोन्याचे दर जर पाहिले तर 2000 पासून ते 2025 पर्यंत झपाट्याने वाढलेले दिसत आहेत.
त्या 2000पासनं जर पाहायला गेलो तर रेट फार मोठ्या प्रमाणात वाढलेत. जवळजवळ आज 75% रेट वाढलेले दिसत आहेत. आज सोन्याचा 1,23,000 आहे, तर टॅक्स 3% वाढवले की तो जवळजवळ 1,27,000च्या आसपास जातो. त्याचप्रमाणे चांदीसुद्धा आज 1,73,000 आहे आणि जर टॅक्स वाढवलं तर जवळजवळ 1,78,000पर्यंत पोचतो. मी एक लक्षात ठेवा की हे जे रेट आहेत, हे रेट जे झपाट्याने वाढल्याची कारणं मी आपल्याला सांगितले. 2000पासनं जी अस्थिरता निर्माण झाली आहे त्यामुळे वाढत गेलेले, पण या गेल्या एक 4-5 महिन्यामध्ये हे भयंकर मोठ्या प्रमाणात वाढलं आहे. याला मी कारणं सांगितली की टेरिफ, अमेरिकेचं टेरिफचं युद्ध, नंतर जगातलं चाललेली युद्धाचे, नंतर डिव्हॅल्युएशन ऑफ the dollar, हे अनेक कारणं आहेत. त्यामुळे
सर, डिमांड वाढल्याच्यामुळे सुद्धा कुठेतरी सोन्याच्या दरांमध्ये वाढ होत आहेत का? जर पाहिलं तर चीन हा सर्वाधिक सोनं खरेदी करणारा देश आहे आणि त्यानंतर आपला भारत देश येतो. कुठेतरी डिमांड वाढते, त्याचा सुद्धा फटका कुठेतरी दरांमध्ये बसतो.
100% खरं आहे की आज जे प्रत्येक कंट्री सोनं घ्यायला लागलेलं आहे आणि त्यामुळे सप्लायवर मोठा फरक पडतो आहे आणि त्यामुळे रेट वाढत राहत आहेत, हे मात्र खरं आहे.
तर सर, सणासुदींच्या दिवसांमध्ये विशेषतः आपण दसऱ्याच्या वेळी पाहतो किंवा आता दिवाळीच्या निमित्तानं पाहतो, अशा वेळी सोन्याचे दर हे वाढत असतात आणि ऑफ सीझन असतात तेव्हा कुठं कमी होत असतात, असं काही असतं का?
हे तुमचं जे मत आहे त्याला मी सहमत नाही आहे, कारण सोनं काही भारतात निर्माण होत नाही. सोनं हे आपलं South Africa, Europe countries, America इकडनं आपल्याकडे येतं, स्विस वगैरे. त्यामुळे सोन्याचे दर हे आंतरराष्ट्रीय याच्यावर ठरलेले असतात. आणि सगळ्यात आता एक मोठं कारण भारताचे करन्सीचं डिव्हॅल्युएशन, त्यामुळे आपल्याला जास्ती पैसे मोजावे लागतात, कारण जे रेट वाढले ते भारताच्या रुपयावर आज आपली करन्सी जी आहे ती फार डिव्हॅल्युएशन झाली, त्यामुळे कॉस्ट वाढत चालली आहे. तर हे आपल्या भारतात सोन्याचे दर नक्की होत नाही. आणि जेव्हा सणासुदी येतात तेव्हा सप्लाय थोडा वाढून जातो आणि त्यामुळे दर वाढतात, पण तो ते आपल्या हातात, भारतीयांच्या हातात नाही आहे. दर हे तिकडनंच निश्चित होतात.
तर पाहतोय की आता दिवाळी अवघ्या 8 दिवसांवरती येऊन ठेपलेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक सोनं खरेदी करण्यासाठी बाहेर पडलेले आपल्याला पाहायला मिळतात, ज्वेलर्समध्ये येत असतात. अशा नागरिकांना काय सांगाल, काय आवाहन कराल?
नागरिकांना माझं एकच म्हणजे विनंती आहे, तुम्हाला घ्यायचं आहे तर ह्या दरात घ्या, तुम्ही असं कमी होतील याची वाट पाहू नका, कारण सध्या अस्थिरता जी आहे ही कधी स्थिरतेवर येईल माहीत नाही. त्यामुळे आपण नंतर घेऊ, नंतर घेऊ, नंतर मग आपल्याला जास्ती रेट द्यावा लागतो, त्यावेळेला आपलं मन दुखतं. त्यामुळे आपल्याला जर कुठल्याही म्हणजे कारणासाठी घ्यायचं असेल तर मात्र आत्ताच घ्या. लग्न सराई वगैरे काही असेल तर ते घ्या, त्यासाठी वाट पाहू नका अशी माझी विनंती आहे.
अर्थात हे होते फत्तेचंद रांका. जर पाहिलं तर आता सोन्याचे दर जे आहेत ते 2 लाखांपर्यंत पोहोचतील असं जे बोलण्यात चाललंय असं काही होणार नाहीये. सध्या जागतिक बाजारपेठेमध्ये जशा पद्धतीची परिस्थिती निर्माण होते अगदी तशाच पद्धतीने सोन्याचे दरसुद्धा निश्चित होत असतात असं त्यांनी सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट हर्षद मुजुमदारसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, पुणे.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.